नमस्कार, Umashekhar Adhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाल अंगावर पडल्यावर काय होते आणि ते अंगावर कोणत्या ठिकाणी पडले तर काय होते आणि ते चांगले असते की वाईट असते आणि पाल अंगावर पडल्यावर काय उपाय करावे ते मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मनुष्याच्या अंगावर पाल पतन पावली म्हणजेच पडली असता काय फळ मिळतात ते पहा. गर्ग, वराह, मांडव्य, नारद इत्यादी ऋषींनी जे फळ सांगितले आहे तेच यात मी तुम्हाला सांगणार आहे. मस्तकावर पाल पडली असता सुख प्राप्त होते आणि डाव्या गालावर पडली असता मित्राचे दर्शन होईल किंवा मित्र तुम्हाला भेटायला येईल. उजव्या गालावर पडली असता इष्ट संपत्ती मिळते. टाळू किंवा डोक्यावर पडली असता दुःख किंवा वाईट बातमी कळते. कपाळावर पडली असता लक्ष्मी मिळते. उजव्या डोळ्यावर पडली असता काही शुभ बातमी कळेल. डाव्या नेत्रावर पडली असता बंधन प्राप्ती होते. तोंडावर पडली असता मिष्टान्न म्हणजे चवीचे भोजन खायला मिळेल. नाकावर पडली असता सौभाग्य प्राप्त होईल. उजव्या कानावर पडली असता लाभ होईल. डाव्या कानावर पडली असता दुःख होईल. खालच्या ओठावर पडली असता ऐश्वर मिळेल आणि वरच्या ओठावर पडली असता कलह वादविवाद होईल असे समजावे. हनुवटीच्या वर पडली असता द्वेष घडेल. गळ्यावर पडली असता मित्राचे आगमन होईल. उजव्या खांद्यावर पडली असता तर जय प्राप्त होतो आणि डाव्या खांद्यावर पडली असता द्रवनाश म्हणजे धनहानी होते. मनगटावर पडली असता अलंकार प्राप्त होतो. हाताच्या तळ हातावर पडली असता द्रवनाश होतो. बोटावर पडली असता इष्ट पदार्थ प्राप्त होते. पाठीवर पडली असता मित्राची बातमी समजेल. दोन्ही कुशीवर पडली असता बंधूची भेट होईल. पोटावर पडली असता द्रवनाश होईल. हृदयापाशी पडली असता सौख्यवृद्धी होईल. उजव्या बाहूवर पडली असता खूप क्लेश होईल. डाव्या बाहूवर पडली असता कुटुंबाशी कलह होतील. कमरेवर पडली असता वस्त्र अलंकार प्राप्त होईल. नाभीवर पडली असता जय कीर्ती प्राप्त होईल. मांड्यावर पडली असता द्रवनाश होईल. गुदस्थानी पडली असता रोग होईल. दोन्ही गुडघ्यांवर पडली असता बंधन प्राप्त होईल. घोट्यावर पडली असता स्त्रीनाश होईल. टाचेवर पडली असता सुख प्राप्त होईल. पायाच्या बोटावर पडली असता पशु व चाकर यांचा नाश होईल. पायाच्या तळावर पडली असता शत्रुनाश होईल. याप्रमाणे आपल्या अंगावरील कोणत्या भागावर पाल पडते काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. मित्रांनो, अंगावर पाल पडली असता स्नान करून महादेवाच्या पुढे तुपाचा दिवा लावावा म्हणजे दोष कमी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.